Rahaupdatenews.
नियमबाह्य पद्धतीने गैरफा गैरकारभार करणाऱ्या मेहरबान विद्युत मंडळ माजी अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था कन्नड या एजन्सीला तात्काळ काळ्या यादीत टाका, संभाजी सेनेची मागणी. कामगार रस्ता रोको करणार, संभाजी सेनेचा पाठिंबा. मरा विविकच्या नियमानुसार शैक्षणिक अर्हता आणि अनेक वर्षांचा आपल्याच मरा विविकमध्ये कामाचा अनुभव असलेले अनुभवी, परिपूर्ण कार्यकुशल असलेले बाह्यस्त्रोत कर्मचारी यांना पूर्ववत कामावर हजर करून घ्यावे व लोकप्रतिनिधी तसेच अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांना न जुमानता बेदरकारपणे नियमबाह्य पद्धतीने गैरपा गैरकारभार करणाऱ्या विद्युत मंडळ माजी अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था कन्नड या संस्थेला, एजन्सीला तात्काळ काळ्या यादीत, ब्लॅक लिस्टमध्ये टाका, अशी मागणी निवेदनाद्वारे संभाजी सेनेच्या वतीने दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी कार्यकारी अभियंता म रा वि वि क चाळीसगाव, अधीक्षक अभियंता म रा वि वि क जळगाव मंडळ यांना कर्मचारी अभियंता चाळीसगाव यांच्या मार्फत करण्यात आली आहे. असे न झाल्यास छत्रपती संभाजी सेना चाळीसगाव महावितरण कंपनीच्या हिरापूर रोडवरील कार्यालयासमोरील हिरपूर रोडवर रास्ता रोको आंदोलन करेल. प्रसंगी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास अथवा निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीत सर्वस्वी आपण आणि आपली महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी आणि आपले शासन जबाबदार राहील, असा इशारा संभाजी सेनेचे अध्यक्ष लक्ष्मण शिरसाट यांनी कर्मचारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आलाय. आमदार मंगेश चव्हाण यांनी देखील सदर कंपनीला काळ्या यादीत टाकण्यासाठी दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अधीक्षक अभियंता म रा वि वि कम जळगाव मंडळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिले आहे. शिवाय त्या अगोदर देखील एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अधीक्षक अभियंता म रा वि वि क जळगाव मंडळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हाधिकारी जळगाव तसेच आपणासही दिलेले आहे. शिवाय दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच बाह्यस्त्रोत कर्मचारी भरती प्रकरणी संबंधित कर्मचारी पुरवठाधारक संस्थेने केलेले नियमबाह्य कामे आणि भ्रष्टाचार याबाबतची पुराव्यांसह तक्रार चारशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस अन्वये पोलीस अधीक्षक जळगाव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हाधिकारी जळगाव, अधीक्षक अभियंता जळगाव मंडळ तसेच आपणासही दिलेली आहे. शिवाय या संस्था कोणतीही शर्ती अटींचे पालन करीत नाही. या प्रकरणाची चौकशी करून या संस्थेला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनाच्या प्रती वरिष्ठांना पाठवण्यात आल्या आहेत. Bureau report, Suryakant Kadam, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.